छातीतील जळजळीकडे दुर्लक्ष करू नये हे तुम्हाला माहिती आहे का? मसालेदार पदार्थ खाल्ल्यानंतर बरेच जण अँटासिड घेतात आणि हे अँटासिड घेणे अतिशय सामान्य झालेलं आहे. छातीत होणारी तीव्र जळजळ शांत करण्यासाठी हा एक जलद आणि सोपा मार्ग आहे. परंतु तज्ज्ञांच्या मते जर ही जळजळ सारखी होत असेल तर मात्र ह्याचे आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतात व याकडे दुर्लक्ष करता कामा नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्ननलिकेच्या तळाशी जो स्नायूंचा समूह आहे, ज्याला लोअर इसोफेजियल स्पिंक्टर असं म्हटलं जातं, तो पोटाशी जोडला गेलेला आहे. अन्न खाल्ल्यानंतर हा जो स्पिंक्टर आहे तो बंद होणं अत्यंत आवश्यक आहे. जर तो बंद झाला नाही तर पोटातील जे ॲसिड आहे ते आपल्या अन्ननलिकेमध्ये येते आणि म्हणूनच जळजळ होते. आणि सततची अस्वस्थता आणि जळजळ जर होत असेल तर तुम्हाला ते असं इंडिकेट करतं की तुम्हाला पुढे जाऊन कर्करोग होण्याची शक्यता ही दाट असते, कारण अन्ननलिका वारंवार आम्लाच्या संपर्कात येते आणि हे प्रमुख कारण आहे त्या कर्करोगामागे. छातीत जळजळ होऊ नये म्हणून तुम्ही काही उपाय घरगुती करू शकता, जसे जळजळ झाल्यास डाव्या कुशीवर झोपणे किंवा रात्रीचे जेवण तुम्ही किमान 3 ते 4 तास अगोदर घेणे आणि जेवण झाल्यानंतर बडीशेप खाणे. जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर तुम्ही घरगुती औषधं वापरू शकता, परंतु जर काही सिरियस असेल तर मात्र डॉक्टरांना दाखवणं खूप गरजेचं आहे.